देवाला कसा भक्त आवडतो? जो कुठल्याही प्राण्यांचा द्वेष करत नाही, सर्व प्राण्यांशी सर्व मनुष्यांशी मित्रभावाने जो राहतो, त्याच्या अंतःकरणामध्ये करुणा आहे, कुणाबद्दलच ममता नाही, त्याच्या अंतःकरणामध्ये अहंकार नाही, सुखदुःखाला जो समान मानतो, जो क्षमाशील आहे, असा भक्त भगवंतांना आवडतो. जो सदैव संतुष्ट असतो, विषयांपासून ज्याने आपले चित्त अंतर्मुख केलेले आहे, जो दृढ निश्चय आहे आणि भगवंतांच्या ठिकाणी मन व बुद्धी अर्पण केलेली ज्याने आहे, तो भक्त भगवंतांना आवडतो. ज्याच्यापासून कोणत्याही प्राण्याला उद्वेग, शोक किंवा त्रास होत नाही, ज्याच्या ठिकाणी भय नाही, कशाचीच भीती नाही, ज्याच्या चित्तामध्ये उद्वेग नाही, असा भक्त देवाला प्रिय असतो. जो अनपेक्ष आहे, कशाचीच आकांक्षा ज्याला नाही, जो आतून आणि बाहेरून शुद्ध आहे, पक्षपात रहित जो आहे, ज्याच्यापाशी कुठल्याच गोष्टीचा खेद नाही आणि जो कामनेने केल्या गेलेल्या कर्मांचा त्याग करणार आहे, असा भक्त देवाला प्रिय असतो. जो हर्षित होत नाही, कोणाचाच द्वेष करत नाही, दुःख शोकही करत बसत नाही किंवा कशाचीच कामनाही करत जो नाही, शुभ आणि अशुभ सर्व कर्मांना भगवंतांच्या ठिकाणी समर्पित करणारा जो भक्त आहे तो भगवंतांना प्रिय असतो. आपला शत्रू असेल किंवा मित्र असेल, दोघांच्या ठिकाणी समभाव ठेवणारा जो आहे, त्याचप्रमाणे मान आणि अपमान, शीत आणि उष्ण, सुख आणि दुःख यांच्यामध्ये समान भाव ठेवणारा जो आहे, ज्याच्यापाशी कशाचीच आसक्ती नाही, असा भक्त देवाला प्रिय असतो. निंदा आणि स्तुती यांना जो समान मानतो, वाणीचा जो संयमन करतो, जो व्यर्थ बडबड करत नाही, जो कुठल्याही परिस्थितीमध्ये संतुष्ट राहतो, आपल्या राहण्याच्या स्थानाबद्दल ज्याच्या अंतःकरणामध्ये ममता नसते आणि आसक्तीही नसते, असा जो स्थिर बुद्धीचा पुरुष आहे, असा भक्त भगवंतांना अतिप्रिय आहे. जो श्रद्धावान आहे आणि सर्व प्रकारे भगवंतांना समर्पित आहे, असा भक्त भगवंतांना अत्यंत प्रिय आहे.